नवरात्र हा दुर्गादेवीच्या नऊ रूपांना समर्पित असलेला एक सण आहे. हा सण नऊ रात्र आणि दहा दिवस चालतो. भक्त या काळात दुर्गादेवीची पूजा करतात, उपवास करतात आणि तिचे आशीर्वाद मागतात. हा सण वर्षातून दोन वेळा साजरा केला जातो, एकदा चैत्र महिन्यात आणि दुसरा अश्विन महिन्यात. दुर्गादेवीच्या नऊ रूपांची म्हणजेच नवदुर्गांची पूजा या नऊ दिवसात केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी देवींची नऊ रूपे आहेत. वाईटावर चांगल्याचा नेहमीच विजय होतो, म्हणून नवरात्रीनंतर दहाव्या दिवशी दसरा म्हणजेच विजयादशमी हा सण साजरा केला जातो. देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा पराभव करून सर्व पृथ्वीवरील लोकांचे व देवतांचे रक्षण केले. देवीने तब्बल नऊ दिवस युद्ध करून दुष्ट महिषासुराचा कसा वध केला याची कथा आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तर आबांच्या गोष्टी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.